आणि आता आपण पाहणार आहोत एक आगळा वेगळा राखणदार. कसबा बावड्यातील सतीश पाटील यांच्या घराची राखण करणारा हा राखण्या आता चांगलाच चर्चेत आलाय.
कसबा बावड्यातल्या मराठा कॉलनीतील सतीश पाटील यांच्याकडचा हा कोंबडा. असा तुर्रेबाज कोंबडा अनेकांच्या खुराड्यात असेल, पण या गड्याची गोष्ट जरा वेगळी आहे. पाटील यांच्या घराच्या भिंतीवर लावलेली ही सूचना वाचल्यावर कदाचित तुमच्या लक्षात याचं वेगळेपण आलं असेल किंवा तुम्हाला आश्चर्यसुद्धा वाटलं असेल, कारण आपण आजपर्यंत अनेक ठिकाणी कुत्र्यापासून सावध रहा अशा पाट्या वाचल्यात. मग हा काय प्रकार आहे असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. आता हे बघितल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की हे रसायन जरा वेगळंच आहे. सतीश पाटील यांच्या घराचं गेट ओलांडून कुणी अनोळखी माणसानं आत यायची सोय नाही. जर कुणी तसं धाडस केलंच तर मग या पठ्ठ्याशी पहिली गाठ पडते. कुक्कुटपालनाचा छंद असलेल्या सतीश पाटील यांनी सहा महिन्यांपूर्वी कराडवरून आणलेल्या पिलांमधून हा ऐटबाज राखण्या तयार झालाय. याचं खास वैशिष्ट्य म्हणजे तो पाटील यांच्या घरच्या मंडळींना बरोबर ओळखतो. त्यांच्याशिवाय जर कुणी पाटील यांच्या घराच्या परिसरात आलंच तर यानं त्यांच्यावर हल्ला चढवलाच म्हणून समजा. पाटील यांच्याशी संबंधितांसह त्यांच्या शेजारच्या मंडळींना आता या राखण्याबद्दल चांगलीच माहिती झाली आहे. त्यामुळे ते पाटील यांच्या घरात जायचं असेल तर गेटपासूनच पाटील यांच्या घरातल्या मंडळींना आवाज देतात. ज्यांना या राखण्याबद्दल माहिती नाही त्यांनी जर पाटील यांनी भिंतीवर लावलेल्या सूचनेकडे दुर्लक्ष केलं तर मात्र त्यांच्यावर बाका प्रसंग ओढवू शकतो. सध्या आखाड्यात अनेक कोंबड्यांच्या मानांवर सुरी फिरत असताना पाटील यांच्या घरातला हा ऐटबाज कोंबडा मात्र सगळ्यांच्या चर्चेचा विषय बनलाय.